सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
गोंदिया जिल्ह्यात 9 सप्टेंबरपासून पावसाने थैमान घातले आहे. त्यामुळे गोंदिया-कोहमारा मार्गावरील डव्वा येथील रस्त्यावर पाणी असल्याने जिल्हा मुख्यालयाशी संपर्क तुटल्याने शासकीय आणि खाजगी कामानिमित्त जाणाऱ्यांना परत यावे लागत आहे. तर गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यात अतिवृष्टी झाली असून याचा फटका जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या अतिदुर्गम अर्जुनी मोरगाव तालुक्याला बसलाय. यात केशोरी चिंचोली या दोन्ही गावाला जोडणाऱ्या पुलाचा मागील 5 महिन्यापासून बांधकाम सुरू आहे. यासाठी पुलाच्या बाजूला पर्यायी रस्ता तयार करण्यात आला होता. मात्र आलेल्या मुसळधार पावसाने पर्यायी रस्ता पाण्याखाली गेल्याने रस्ता वाहतुकीकरिता बंद आहे. यामुळे अर्जुनी मोरगाव तालुका मुख्यालयाचा संपर्क तुटलाय. तर केशोरी खोळदा मार्गावरील वडेगाव बंद्या गावाजवळ गाढवी नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्याने केशोरी ब्रह्मपुरी बस सेवा बंद झाली असून याचा फटका दवाखान्यात जाणाऱ्या नागरिकांसह शेतात जाणाऱ्या शेतकऱ्यांना, शाळेचे विद्यार्थी व ये जा करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना बसलाय. तर दुसरीकडे सध्या खरीपाचा हंगाम धान पिकाच्या निंदनाने कामे सुरू असल्याने शेतकरी देखील आपल्या शेतात तसेच शाळेतील विद्यार्थी शाळेत जाऊ शकले नाही. तर गोठणगाव येथील इटियाडोह धरण 24 जुलै ओव्हरफ्लो झाला होता. तेव्हापासून ओव्हरफ्लो सुरूच असून मधल्या काळात विसर्ग कमी झाला होता. परंतु 9 सप्टेंबरपासून मुसळधार पाऊस सुरूच असल्याने धरणाच्या सांडव्यावरून 10 सप्टेंबर रोजी 3 फूट इतका पाण्याचा विसर्ग सुरू असून गाढवी नदी ओसंडून वाहत आहे. यामुळे शेकडो हेक्टर शेती पुन्हा पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. तर पाऊस असाच सुरू राहिल्यास केशोरी गेवर्धा व केशोरी कुरखेडा रस्ता बंद होण्याच्या मार्गावर आहे. तर केशोरी चिंचोली मार्गावरील पुलाचे बांधकाम अपूर्ण असून सदर रस्ता ये जा करण्यासाठी लवकरात लवकर पुलाचे काम करावे. तसेच केशोरी वडसा मार्गावरील वडेगाव बंद्या खोळदा गावाला जोडणाऱ्या गाढवी नदीच्या पुलाची उंची वाढवून कायमस्वरूपी रस्ता वाहतुकीची व्यवस्था करण्याची मागणी गावातील नागरिकांनी बांधकाम विभागाकडे केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.